ज्या तरुणानं Sharad Pawar लग्नाच्या मदतीसाठी पत्र लिहिलं होतं तो तरुण आपल्या समोर आलेला आहे. मंगेश असं या तरुणाचं नाव आहे. नेमकं काय ते पत्र होतं आणि काय मागणी होती पत्रातून?
सर, पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की मी माझं आपल्या आपल्या परिवारामार्फत लग्न लावून द्यावे. माझं वय 34 वर्षाच्या वर गेलेलं आहे. माझं लग्न माझ्या समाजात वगैरे होत नाही आहे. म्हणून मला असं वाटलं की पवार साहेबाला जर आपण हे पत्र लिहिलं तर आपलं लग्न तरी होणार, म्हणून मी पवार साहेबाला ते पत्र लिहिलं. पत्रामध्ये मी असं लिहिलेलं आहे की माझं जर पवार साहेब म्हणजे कुठल्या पण समाजातल्या मुलीसोबत माझं लग्न लावून दिलं तर मी करायला तयार आहे.
नेमकं राज्यात अनेक नेते आहेत, पवार साहेबांनाच पत्र लिहावं असं का सुचतं तुम्हाला?
पवार साहेब जर कुठली विषय गेला तर त्याच्यावर कुठला ना कुठला तोडगा निघतो, म्हणूनच मी पवार साहेबाजवळच गेलो.
नेमकं तुमच्या घरी कोण कोण आहे आणि काय शिक्षण झालेलं आहे?
माझ्या घरी माझी आई आहे, माझी बहीण आहे, माझे 2 भाऊ आहेत. माझं शिक्षण BA समाजशास्त्र झालेलं आहे.
चांगलं शिक्षण झालेलं आहे.
हो, चालू आहे.
रोजगार तुम्ही रोजगारावर आहे आणि तुम्हाला किती मुली शोधल्या आणि काय अडचणी येतात नेमकं?
मी 3-4 मुली बघितलेल्या आहे सर, पण सर्वांनी मला कळवतो कळवतो म्हटलं आहे. ह्या गोष्टीला आता 2 ते 3 वर्ष झाले. माझं लग्न होत नाही आहे, म्हणून मी पवार साहेबांना विनंती केली माझं लग्न लावून द्या म्हणून.
लग्नासाठी नेमकं काय अडचणी येतात? मुलींकडनं काय अटी आहेत समजा नातेवाईकांकडनं?
मुलींकडून अटी येत आहे की तुझं वय वाढलेलं आहे, बस तेवढंच सांगत आहे.
निश्चितच याआधीही तुम्ही अजित पवार असेल, आमदार अमोल मिटकरी सुद्धा दत्तक घेण्याचं पत्र दिलं होतं.
हो,
नेमकं त्या पत्रात काय विचार झाला?
मी अमोलदादा मिटकरींना पत्र दिलं होतं की माझा म्हणजे मला दत्तक घेऊन माझा उदरनिर्वाह करा म्हणून, माझ्या जीवनाला नवीन दिशा देण्यात यावी असं मी अमोलदादा मिटकरीला पत्र दिलं होतं. अमोलदादांनी मला म्हणजे त्यांच्या PA असं सांगितलं की अमोलदादांनी सांगितलं की आपण दत्तक 1 ते 15 वर्षाच्या मुलालाच घेऊ शकतो, दुसऱ्याला घेऊ नाही शकत. तरी पण मी याच्यात काही तोडगा निघाला तर तुला जरूर करणार म्हणून.
आता तुम्ही Sharad Pawar आंना पत्र दिलेलं आहे, काय तुम्हाला विश्वास आहे लग्न होईल तुमचं?
आतापर्यंत वाटत नव्हतं, पण आता आपल्या मार्फत तरी मला असं वाटत आहे की माझं लग्न जरूर होणार.
आणखी काय तुमचं लग्नासाठी आता अटी काय राहतील? समजा मुलींना काही अटी ठेवल्या तुम्ही मान्य करणार का?
हो, मुलींना अटी ठेवली तर मान्य करावंच लागणार. माझी एवढीच इच्छा आहे, पवार साहेबांनी जर मला कुठल्या बी मुलीसोबत लग्न करायला लावलं, मी त्या मुलीसोबत लग्न करायला तयार आहे.
हे होते आपल्यासोबत मंगेश, ज्यांनी आपल्या लग्न का होत नाही, काय अडचणी आहेत, त्यांनी सर्व व्यथा आपल्यासमोर सांगितलेल्या आहेत. Akshay Gawali, Saam TV news, Akola.